भारत सरकारला खोटे पुरावे देऊन या ऍग्रो प्रोडक्ट कंपनीचे मालक धैर्यशील विनायक यांनी सहा ट्रेडमार्क मिळवले आहेत असा आरोप कृषी संशोधक आणि उद्योजक शिवाजी देशमुख यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत केला या प्रकाराची योग्य चौकशी करून कारवाईची मागणी त्यांनी केली आहे बावस्कर यांनी भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाची मोठी आर्थिक फसवणूक केली आहे खोटी कागदपत्रे सादर करून शासनाचा महसूल बुडवल्याचा आरोप देशमुख यांनी केलाय कृषी यंत्राशी संबंधित केस बाबसकर पुणे जिल्हा न्यायालय भारत सरकारचे ट्रेडमार्क आणि कॉपीराइट ऑफिस या ठिकाणी हरले आहेत अशी माहिती देशमुख यांनी दिली आहे सगळ्यात पहिलं तर हा जो वाद होता हा फुटी केस दाखल करण्याचा वाद आहे जी जो जो ब्रँड जर्मिनेटर जो नाव आहे समजा कॉपीराइट म्हणतो ट्रेडमार्क हा त्यांचा नसताना त्यांनी आमचा आहे असं खोटं चित्र निर्माण करून त्यांनी दोन हजार मध्ये जी केस आमच्यावरती दाखल केली जर्मिनेटर विरुद्ध जर्मफार्ट ऍक्च्युअली दोन हजार चौदा पासून जर्मिनेटर हा जो काही कॉपरेट आहे किंवा ट्रेडमार्क आहे हा ऍक्च्युअली श्रीमती जैन मुन मॅडम आहे उत्तर प्रदेश आहे त्यांचा आहे तर तर आमची जी मागणी आहे ती आता सगळ्यात पहिले तर त्यांनी जी आमच्यावरती खोटी केस दाखल केली होती त्यांच्यावरती सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांचा गुन्हा त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा जो जर्मिनेटर जो त्यांचा ब्रँड आहे खरं नियमानुसार त्यांना विकायला परमिशन नाही त्याच्यावरती पहिली बंदी आणली गेली पाहिजे जर्मिनेटरवरती पहिली बंदी आली पाहिजे ते आहे आम्ही आता त्याच्यासाठी आम्ही कॉपीरेटचे दिल्लीच्या ऑफिसपर्यंत वगैरे आम्ही ऍप्लिकेशन वगैरे बरेच केलेले आहेत आणि आता मुंबईच्या हायकोर्टामध्ये वकिलांच्या मार्फत आता आम्ही तिथे केस दाखल करतो आहोत ती केस आहे ती त्यांचे जे जर्मिनेटर नावाचा जो त्यांनी खोटा कॉपीरेट मिळवलेला आहे खोटी माहिती देऊन तो रद्द करण्यात यावा आणि कॉर्पोरेट ऑफिसचं जे आहे दिल्लीचं भारत सरकारचं त्यांची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही मुंबई मुंबईच्या हायकोर्टामध्ये तिथे केस दाखल करतो आहोत